आपल्या बऱ्याचशा खाद्यपदार्थामध्ये पाम ऑइलचा वापर खूप जास्त असतो. त्यातल्या त्यात हॉटेल्समध्ये किंवा जे काही बाहेरून ब बनलेले जे प्रोसेस्ड फूड्स असतात, बिस्किट्स असतील, ब्रेड्स असतील, नूडल्स असतील, चॉकलेट्स असतील, जिथं जिथं तेलाचा वापर आहे तिथं सहसा पाम ऑइलचा वापर होतो. पाम ऑइल हे पाम या झाडातले जे जे सीड्स असतात त्या सीड्समधनं बनलेले हे तेल आहे. पण ह्या मुळात हे तेल ह्याच्यामध्ये काही बीटा कॅरोटीन वगैरे सारखे काही विटॅमिन्स असतात, त्यामुळे तसं तो तेल चांगला असतो, परंतु त्याला एक लालसर रंग असतो. तर हे जे तेल आहे या तेलावर काही वेगवेगळ्या प्रकारचे प्रक्रिया, डिओडरायझेशन, ब्लिचिंग वगैरे करून त्याला न्यूट्रल कलर आणि न्यूट्रल स्मेल, अरोमा, त्याचा वास घालवलेला असतं आणि त्याचा वापर होत असतो. पाम तेल हे आपल्या शरीराला हानिकारक असतं, कारण पाम ऑइलमुळे हार्ट अटॅक किंवा लकवा असे भयानक आजार आपल्याला होऊ शकतात जर नेहमीप्रमाणे नियमितपणे आणि जास्त प्रमाणात त्याचा वापर होत असेल तर. पाम ऑइलचा सगळ्यात जो एक नेहमीचा जो एक उदाहरण आहे, जे आपण डालडा म्हणतो किंवा वनस्पती तेल, ते पाम ऑइल असतं. हे एक सॅच्युरेटेड फॅट आहे. जे फॅट्स आहेत, जे फॅट्स रूम टेम्परेचरमध्ये लिक्विड फॉर्ममध्ये असतात ते अनसॅच्युरेटेड फॅट्स असतात, ते जास्त सेफ असतात. जे फॅट्स लिक रूम टेम्परेचरमध्ये घट्ट असतं, सॉलिड असतं, ते हानिकारक असतं. डालडा हे सॉलिड असतं, तर तर ते आपल्या जीवाला थोडंसं धोकादायक असतो. पण सर्व ठिकाणी त्याचाच वापर होतो. ह्याचं कारण कदाचित असं असेल की ते स्वस्त आहे आणि त्याचा जो शेल्फ लाईफ आहे, एस्पेशली जे प्रोसेस फूड आहे, जे बनवून पॅकेजिंग करून ठेवलेलं असतं, ते सहा महिने वर्ष वगैरे टिकण्यासाठी हे पाम ऑइल जास्त दिवस ते खाद्यपदार्थ टिकून राहतं. तुम्ही जर रेग्युलर जे तेल वापरलात तर ते लगेच काही दिवसातच ते खराब होऊन जातं. त्यासाठी कदाचित पाम ऑइल वापरत असावा, वापरलं जात असावा. पण पाम ऑइल असलेले जे ज्या लोकांना नेहमी बाहेरचं खायची सवय असते किंवा असे ज्या पॅकेज फूड्स खायची सवय असते किंवा चॉकलेट्स आणि ब्रेड आणि अशा गोष्टी, तर ते सारखं सारखं पाम ऑइलमध्ये बनवलेले जे वस्तू असतात आणि ते जीवाला हानिकारक आहे.